오늘 말씀과 더불어서 원수가 한 일과 그 결말이라는 주제를 가지고 하나님 말씀을 보도록 하겠습니다.
आज या आपण शत्रूने काय केले आणि त्याचा परिणाम काय झाला या शीर्षक उपदेशासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया. या आपण मत्तयचे पुस्तक अध्याय 13 वचन 24 उघडूया.
마태복음 13장 24절의 말씀 함께 보겠습니다. 마태복음 13장 24절.
मत्तय अध्याय 13 वचन 24. त्याने त्यांच्यापुढे दुसरा एक दाखला मांडला.
예수께서 그들 앞에 또 비유를 베풀어 가라사대 천국은 좋은 씨를 내 밭에 뿌린 사람과 같으니 사람들이 잘 때 원수가 와서 곡식 가운데 가라지를 덧뿌리고
कोणा एका मनुष्याने आपल्या शेतात चांगले बी पेरले, त्याच्यासारखे स्वर्गाचे राज्य आहे. लोक झोपेत असताना त्याचा वैरी येऊन गव्हामध्ये निदण पेरून गेला. पण जेव्हा पाला फुटला व दाणे आले तेव्हा निधनही दिसले.
삭이 나고 결실할 때 가라지도 보고 집주인의 종들이 와서 말하되 주여,
तेव्हा घरधन्याच्या दासाने येऊन त्याला म्हटले, महाराज, आपण आपल्या शेतामध्ये चांगले बी पेरले ना, तर मग त्यात निधन कुठून आले?
좋은 씨를 심지 아니하였나이까? 그러면 가라지가 어디서 생겼나요?
हे कोणी केले? तो त्यांना म्हणाला, हे काम कोणा वैऱ्याचे आहे.
주인이 누가 이렇게 했다고요? 원수가 이렇게 하였구나. 원수는 누구라고 되어 있습니까?
वैरी कोण आहे? वचन 39 मध्ये येशू म्हणतात की निधन पेरणारा वैरी हा सैतान आहे.
가라지를 심은 원수는 마귀였다고 예수님께서 답을 주십니다. 39절에 나오죠.
येशूने समजावले की ज्याने गव्हामध्ये निधन पेरले तो शत्रू सैतान आहे.
가라지를 덧뿌려 놓고 남이 가라지를 구분하지 못하도록 이와 같은 일을 한 그 원수는 마귀였다라고 예수님께서는 알려주고 있습니다. 종들이 말하기를 그러면 우리가 가서 이것을 걷기를 원하시나이까?
दासांनी त्याला म्हटले, तर आम्ही जाऊन ते जमा करावे अशी आपली इच्छा आहे काय? तो म्हणाला, नाही, तुम्ही निधन गोळा करताना त्यांच्याबरोबर कदाचित घेऊही उपटाल.
주인이 가로되 아니 그러라. 가라지를 뽑다가 곡식까지 뽑을까 염려하지 말라.
कापणीपर्यंत दोन्ही बरोबर वाढू द्या.
둘 다 뽑을 때까지 함께 자라게 두어라.
मग कापणीच्या वेळेस मी कापणाऱ्यांना सांगेन की आधी निधन गोळा करा व ते त्यांना गोळा करून त्यांच्या पेंढ्या का बांधतात?
추수 때 내가 추수꾼들에게 말하리라. 가라지는 먼저 걷고 어떻게 한다고요?
जाळण्यासाठी त्यांच्या पेंढ्या बांधा.
불사르게 망으로 묶고 쉽게 말하면 지옥에 던지게 된다는
सरळ शब्दामध्ये म्हटले तर त्यांना नरकात टाकले जाईल.
알곡은 모아서 어떻게 합니까?
गव्हाबद्दल काय?
곡식은 모아 내 곳간에 넣어 하리라고 할 것입니다.
परंतु गेहू माझ्या कोठारात साठवा.
이렇게 이제 예수님께서 이런 비유를 말씀하실 때 가라지를 뿌리고 가라지를 심은 이 소행자가 누구인가?
या दाखल्यामध्ये गव्हामध्ये निधन कोणी पेरले? जसे की आपण आता असे शांततेचे जीवन जगत आहोत.
우리가 지금은 이 세상에서 평안하고 안전한 이러한 어떤 생활 속에 살다가 보니까 가라지를 심은 원수에 대해서도 조금은 적개심이
म्हणून ज्याने निधन पेरले आणि अनाचार पसरवला त्या शत्रूबद्दल आपण जास्त शत्रुत्व बाळगत नाही.
불법을 퍼뜨린다 해도 별로 거기에 크게 요동하지 않습니다.
그러나 이스라엘과 팔레스타인의 전쟁이나 러시아와 우크라이나 전쟁을 그 많은 인명이 피를 흘리고 죽어가고 있는 이런 장면들을 볼 때 뭔가 적개심이 생깁니다.
मात्र जेव्हा आपण इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधील युद्ध किंवा रशिया आणि युक्रेनमधील युद्ध पाहतो, ज्यामध्ये पुष्कळ लोक मरत आहेत, तेव्हा आपल्या मनात शत्रुत्व उत्पन्न होते. ते असे का करत आहेत?
무슨 이유 때문에 저렇게 할까? 어떤 욕심 때문에 저렇게 할까?
त्यांना असे करण्यास काय प्रवृत्त करते?
영적으로 보니까 예수께서도 영적인 입장에서 수많은 피를 흘릴 당신의 그 자녀들을 바라보니까 견딜 수가 없는 것입니다.
त्याचप्रमाणे आत्मिक दृष्टिकोनातून येशूला आपल्या संतानांनी खूप जास्त रक्त सांडताना पाहणे असह्य वाटले.
그래서 쉽게 인류가 이해할 수 있도록 이 가라지의 비유를 통해서 수많은 영들을 결국 세세토록 꺼지지 않는 그 불못에 집어넣게 하는 자는 원수 마귀였다는 사실과 더불어서 오늘날 우리 사랑하는 시온의 자손이 하나님의 뜻을 잘 순종할 수 있는 주를 통해서 천국으로 무사히 돌아오기를 원하고 계시는 가운데 있습니다.
म्हणून मनुष्यजातीला परिस्थिती सहजपणे समजू देण्यासाठी त्यांनी निधनाच्या दाखल्याचा वापर केला आणि आपल्याला शिकवले की सैतान अनेक आत्म्यांना सार्वकालिक अग्नीच्या सरोवरात घेऊन जातो. आज परमेश्वराची इच्छा आहे की सियोनच्या त्यांच्या सर्व प्रिय संतानांनी परमेश्वराच्या इच्छेचे प्रामाणिकपणे पालन करून सुरक्षितपणे स्वर्गाच्या राज्यात परत यावे. सर्व लोकांनो, तुमच्यापैकी अनेकांची मुले असतील.
여러분들도 자녀들을 자녀들이 학교에 집에 무사히 돌아오기를 항상 바라고 있습니다.
जेव्हा तुमची मुले शाळेत जातात तेव्हा तुम्ही आशा करतात की ते सुरक्षितपणे घरी परततील.
혹여 중간에서 나쁜 일을 당할까 부모된 입장에서는 늘 그것이 염려입니다.
काहीतरी वाईट होऊ शकते याची तुम्हाला काळजी वाटते. मातापिताच्या रूपात तुमच्या मुलांची सुरक्षितता नेहमीच एक काळजीचा विषय असतो.
악한 일을 영적으로 조장하는 자가 바로 누구라고?
मात्र आत्मिकरित्या वाईट कृत्यांना कोण प्रवृत्त करतो? तो सैतान आहे.
마귀라고 했습니다. 그래서 마귀 하는 일은 다
सैतान काय करतो हे परमेश्वराला चांगले माहीत आहे. जसे की सैतान सार्वकालिक न्यायाकडे घेऊन जाणाऱ्या या कार्यांना सतत करत राहतो.
결국 이들은 영원한 심판에 들어갈 수밖에 없는 이런 일들을 지금 벌이고 있기 때문에 하나님께서는 이것을 조심해야 된다.
म्हणून परमेश्वर म्हणतात, याबद्दल सावध असा, मोहात पडू नका.
유혹에 빠지지 말아야 된다.
बायबलच्या शिक्षणाच्या माध्यमातून परमेश्वर आपल्याला आपल्या सुरक्षिततेसाठी या सूचना देतात.
이런 등등의 가르침을 끊임없이 성경의 가르침을 통해서 우리에게 또 전해주고 있는 것입니다.
या आपण वचन 36 वर एक दृष्टी टाकूया.
36절에 가서 한번 살펴보겠습니다.
या आपण वचन 36 पाहूया.
36절의 말씀 보시면 이에 예수께서 무리를 떠나서 집에 들어가시니 제자들이 나와 가로되 밭가지의 비유를 우리에게 설명하여 주소서.
नंतर तो लोकसमुदायांना निरोप देऊन घरात गेला. तेव्हा त्याचे शिष्य त्याच्याकडे येऊन म्हणाले, शेतातल्या निधनाच्या दाखल्याची आम्हाला फोड करून सांगा. त्याने उत्तर दिले की चांगले बी पेरणारा हा मनुष्याचा पुत्र आहे.
대답하여 가라사대 좋은 씨를 뿌리는 이는 인자요 밭은 세상이요 좋은 씨는 천국의 아들들이요 가라지는 악한 자의 아들들이요 가라지를 심은 원수는 누구라고요?
शेत हे जग आहे. चांगले बी हे राज्याचे पुत्र आहेत. निधन हे त्या दुष्टाचे पुत्र आहेत. ते पेरणारा वैरी वैरी कोण आहे? हा सैतान आहे. कापणी ही युगाची समाप्ती आहे आणि कापणारे हे देवदूत आहेत.
마귀. 또 추수 때는 세상 것이 추수꾼은 천사들이니 그런즉 가라지를 거두어 불에 사르는 것 같이 세상 끝에도 그러하리라.
तेव्हा जसे निधन गोळा करून अग्नीत जाळतात तसे युगाच्या समाप्तीस होईल. मनुष्याचा पुत्र आपल्या दूतांना पाठविल आणि ते सर्व अडखळणाऱ्यांना व अनाचार करणाऱ्यांना त्याच्या राज्यातून जमा करून त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकतील.
인자가 그 자들을 보내리니 저희가 그 나라에서 모든 넘어지게 하는 것과 또 불법을 행하는 자들을 거두어다가 불못불에 던져 넣으리니
तेथे रडणे व दात खाणे चालेल. तेव्हा नीतिमान आपल्या पित्याच्या राज्यात सूर्याप्रमाणे प्रकाशतील.
이럴 삶이 있으리라.
ज्यांना कान आहेत तो ऐको.
그때 의인들은 자기 아버지 나라에서 해와 같이 빛나리라.
귀 있는 자는 들으라고 했습니다. 자, 이 원수가 한 일을 우리가 잘 알고 계셔야 되겠습니다.
आपल्याला माहीत असले पाहिजे की या शत्रूने काय केले आहे.
부모들은 자녀들이 학교 집까지 무사히 돌아오게 하기 위해서
मुलांनी शाळेतून सुरक्षित घरी परतावे म्हणून मातापिता त्यांना असे बोलून ताकीद देतात, जरी एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुम्हाला मिठाई विकत घेऊन देतो असे सांगितले तरी तुम्ही कधीच त्यांच्या मागे नाही गेले पाहिजे.
너희들이 과자를 사주고 하더라도 절대 따라가지 말라. 부모님으로서는 당연히 자녀에게 그런 가르침을 주지 않습니까?
मातापिता आपल्या मुलांना असे शिकवत नाहीत का?
그러나 그 말을 듣는 아이들도 있고 듣지 않는 아이들도 있습니다.
दुर्दैवाने अशी मुले आहेत जे आपल्या मातापित्याचे ऐकत नाहीत. असे यामुळे आहे कारण की मिठाया खूप मोहक असतात.
그러니까 과자 악한 자들이 우리의 이렇게 하게 됩니다.
अशा प्रकारे दुष्ट लोक मुलांना मोहात पाडतात.
마귀가 하는 일이 그렇습니다.
सैतान नेमके तेच करतो.
이래서 최후 사단이 가야 할 곳은 계시록 20장에 보면 세세토록 어디에요?
म्हणून प्रकटीकरण अध्याय 20 नुसार सैतान कोठे जाईल? त्याला सार्वकालिक अग्नीच्या सरोवरात टाकले जाईल.
풀무불 속에 다 그런 그 행위에 대한 대가로서 당할 수밖에 없을 것이라고 이렇게 말하고 있습니다.
आपल्या कृत्यांचा परिणाम स्वरूपात त्याला अशा शिक्षेचा सामना करावा लागेल. असे लिहिले आहे की सैतानाने निधन पेरले आहे.
사단이 가라지를 더 뿌려놨다. 그 가라지의 정체를 뭐라고 했습니까?
निधनाची वास्तविकता काय आहे? ते अनाचार करणाऱ्यांना जमा करून त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकतील.
불법을 자들을 거두어 풀무불 속에 던져 넣으리라. 가라지를 걷어내어서 풀무불 속에 던져 넣으리라.
निधन गोळा करा व जाळण्यासाठी त्यांच्या पेंढ्या बांधा.
이 둘의 비교해서 보면
या दोघांची तुलना केल्यास अनाचार काय आहे?
불법이 뭡니까? 사단이 뿌린 가라지의 핵심이라는 사실을 확인할 수 있겠습니다.
अनाचार सैतानाद्वारे पेरलेल्या निधनाचे मूळ तत्व आहे.
그래서 이 세상에 일요일 가라지가 뿌려지고 크리스마스 가라지가 뿌려지고 성경에 실제로 가라지가 뿌려지고 이런 가라지가 이 교회나 이 세상에 이렇게 뿌려졌습니다.
अशा प्रकारे या जगामध्ये रविवारची उपासना, ख्रिसमस आणि क्रूसची उपासना यासारखे बायबलमध्ये नसलेले निधन आहेत. येशूने आपल्याला अगोदरच चर्चमध्ये आणि जगामध्ये पेरण्यात येणाऱ्या निधनाच्या परिणामाबद्दल सांगितले आहे.
그 결실이 어떠하다는 것을 예수님께서 이미 알려주셨습니다.
म्हणून आपण चुकीच्या मार्गाचे पालन केले नाही पाहिजे.
결말이 정해진 그 나쁜 길로는 우리가 가서는 안 되겠습니다. 구원의 길로 가야 됩니다.
ख्रिस्ताद्वारे पेरलेल्या सत्याचे पालन करून आपण तारणाचा मार्ग निवडला पाहिजे आणि सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यामध्ये पोचण्यासाठी ज्ञान प्राप्त केले पाहिजे.
그리스도께서 심어놓으신 진리와 그 도를 따라서 영원히 갈 줄 아는 그런 지혜가 우리에게 다 있어야 되겠습니다. 자, 그렇다면 여기에 가라지를 심은 원수 정체를 확인해 보겠습니다.
मग या आपण ज्याने येथे निधन पेरले होते त्या शत्रूची ओळख पटवून घेऊया. या आपण प्रकटीकरण अध्याय 13 जाऊया.
요한계시록 13장,
या आपण प्रकटीकरणाचे पुस्तक अध्याय 13 वचन 2 वर एक दृष्टी टाकूया.
요한계시록 13장 2절의 말씀 보시면
जे श्वापद मी पाहिले ते चित्यासारखे होते, त्याचे पाय अस्वलाच्या पायासारखे होते व त्याचे तोंड सिंहाच्या तोंडासारखे होते.
내가 본 짐승은 표범과 비슷하고 그 발은 맹수발 같고 그 입은 사자의
त्याला अजगराने, अजगर कोणाला दर्शवितो?
용이 용은 누구를 가리킵니까?
तो सैतान आहे.
마귀죠. 마태복음 13장에 예수님께서 가라지를 심은 원수라고 표현하시고 해석으로는 마귀라고 이렇게 답을 다 동일하죠.
मत्तय अध्याय 13 मध्ये येशूने त्याचे वर्णन त्या शत्रूच्या रूपात केले ज्याने निधन पेरले होते आणि समजावले की शत्रू सैतान आहे. सर्व एकालाच दर्शवितात. अजगराने आपली शक्ती, आपले आसन व मोठा अधिकार दिला.
용이 자기의 능력, 권력, 큰 권세를 그에게 주었더라.
라고 했습니다. 그럼 용의 능력과 용의 권세를 가진 자들은 결국 마귀의 일을 할 수밖에 없습니다.
ज्या लोकांनी अजगराकडून शक्ती प्राप्त केली ते शेवटी सैतानाचे कार्य करतात. जसे की त्यांना सैतानाचा आत्मा वारशाने मिळाला आहे, म्हणून ते तेच करतात जे शैतानाला आवडते.
마귀의 사단의 그대로 이어받았기 때문에 마귀가 좋아하는 일을 할 수밖에 없습니다. 그럼 오늘날 밭과 비유되어 이 세상에서 온갖 가라지를 벌이고 있는 자들, 그들은 누구로부터 능력을 받았다고 볼 수 있습니까?
मग शेताशी तुलना करण्यात आलेल्या आजच्या जगामध्ये तेथे सर्व प्रकारचे निधन आहे. त्यांनी कोणाकडून सामर्थ्य प्राप्त केले आहे? बायबल स्पष्टपणे म्हणते, त्याला अजगराने आपली शक्ती, आपले आसन व मोठा अधिकार दिला.
성경에 가르치는 대로 보면 용이 자기의 능력과 마귀가 자기의 능력과 보좌와 권세를 그에게 주더라 하고 했습니다. 그러니까 성경 그대로를 지금 이 세상의 모든 사람들이 실행하고 있습니다.
अशा प्रकारे जे त्याने अजगराकडून मिळवले होते तो अगदी तेच पूर्ण करत आहे. दुसरीकडे गहू परमेश्वराकडून दिलेल्या शिकवणींना काटेकोरपणे पालन करत आहे.
아라리는 하나님께로부터 가르침을 받은 그대로 실천하고 있고, 이걸 통해서 참이다 거짓을 구분하고 참교회와 거짓 교회를 구별할 줄 아는 이 시대 참된 파수꾼들이 다 되어야 되겠습니다.
म्हणून आपण या युगाचे खरे पहारेकरी झाले पाहिजे, जे खरे आणि खोटे आणि खरे चर्च आणि खोट्या चर्चमध्ये फरक करू शकतात.
3절의 말씀 이어보겠습니다.
या आपण वचन 3 सह पुढे सुरू ठेवूया.
그의 머리 하나가 상하여 죽게 된 것 같으나 그 죽게 상처가 나음 온 땅이, 온 땅 하는 것은 온 이 지구촌 전체가 이 사람들 누구를 따르더라고요?
त्याच्या एका डोक्यावर प्राणांतिक घाव झाल्यासारखे माझ्या दृष्टीस पडले, तरी त्याचा प्राणघातक घाव बरा झाला. तेव्हा सर्व पृथ्वी म्हणजे या पृथ्वीवरील सर्वजण आश्चर्य करत ते सर्वजण कोणाच्या मागे गेले?
짐승이 누구로부터 능력을 받을 줄 알죠?
श्वापदामागून गेली.
예, 마귀로부터 능력을 받은 그 짐승을 온 세상이 다 따라가더라 했습니다.
श्वापदाने कोणाकडून शक्ती प्राप्त केली? त्याने शैतानाकडून शक्ती प्राप्त केली आणि सर्व जग त्याच्या मागे लागले. या आपण वचन 4 पाहूया.
4절의 말씀, 용이 짐승에게 권세를 주니 용에게 경배하며 짐승에게 경배하여 누가 이 짐승과 같고 누가 능히 이로 더불어 싸우리라.
अजगराने त्या श्वापदाला आपला अधिकार दिला, म्हणून त्यांनी अजगराला नमन केले आणि ते श्वापदाला नमन करताना म्हणाले, या श्वापदासारखा कोण आहे? त्याच्याबरोबर कोणाला लढता येईल? त्याला मोठमोठ्या देवनिंदात्मक गोष्टी बोलणारे तोंड देण्यात आले व 42 म्हणे त्याला आपले काम चालवण्यासाठी मुभा देण्यात आली.
또 짐승이 큰 말과 탐람된 말하는 입을 받고 다 날 일할 권세를 받고 짐승이 입을 벌려 하나님을 향하여 훼방하며 그의 이름과 그의 장막 곧 하늘에 거하는 자들을 훼방하더라.
त्याने देवाविरुद्ध निंदा करण्यास, अर्थात त्याचे नाव व त्याचा मंडप म्हणजे स्वर्गनिवासी लोक यांची निंदा करण्यास तोंड सोडले. तो परमेश्वराच्या कार्यात अडखळण टाकतो आणि परमेश्वराच्या लोकांची निंदा करतो.
하나님을 방해하고 하나님의 백성들을 방해하고 이런 일들을 누가 하고 있는가 하면 결국 사단이요 마귀요 성경에 용으로 비유되어 있는 사단에 의해서 세상 끝까지 하나님의 백성들을 괴롭히고 또 하늘 어머니를 괴롭히고 진리를 훼방하는 이런 일들이 끊임없이 벌어질 것이니 오직 아버지 어머니 그 가르침 따라서만 영원한 천국을 들어갈 줄 아는 우리가 되어야 되겠습니다.
या गोष्टी कोण करत आहेत? तो सैतान आहे, ज्याचे बायबलमध्ये अजगराच्या रूपात वर्णन करण्यात आले आहे. तो परमेश्वराच्या लोकांना त्रास देईल, स्वर्गीय माताला त्रास देईल आणि शेवटपर्यंत सत्याची निंदा करेल. म्हणून आपण फक्त पिता आणि माताद्वारे दिलेल्या शिकवणीचे पालन केले पाहिजे आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
6절에 이어서 짐승이 입을 벌려 하나님을 향하여 훼방하며 그의 이름과 그의 장막 곧 하늘에 거하는 자들을 훼방하며 또 권세를 받아 성도들과 싸워 이기게 되며 각 족속과 백성과 방언과 나라를 다스리는 권세를 받으니 죽임을 당한 어린 양의 생명책에 창세 이후로 녹명되지 못하고 이 땅에 사는 자들은 뭐라고 했죠?
या आपण वचन 6 सह पुढे सुरू ठेवूया. त्याने देवाविरुद्ध निंदा करण्यास, अर्थात त्याचे नाव व त्याचा मंडप म्हणजे स्वर्गनिवासी लोक यांची निंदा करण्यास तोंड सोडले. पवित्र जनाबरोबर लढण्याची व त्यांना जिंकण्याची त्याला मुभा देण्यात आली आणि सर्व वंश, लोक, निरनिराळ्या भाषा बोलणारे व राष्ट्रे यावर त्याला अधिकार देण्यात आला. ज्या कोणाची नावे जगाच्या स्थापनेपासून वधलेल्या कोकऱ्याजवळील जीवनाच्या पुस्तकात लिहिलेली नाहीत असे पृथ्वीवर राहणारे सर्वजण.
다는 하나라도 빠진다는 것입니까? 어린 양의 생명책에 녹명된 자들 외에 모두 다 짐승에게 경배하리라 했습니다.
सर्वजण कशाला दर्शवते? एकही व्यक्ती सोडली जाईल का? नाही. त्या श्वापदाला नमन करतील.
지금 세상이 이런 상황이 되어 있기 때문에 가라지가 온 세상에 지금 활동한 상황이기 때문에 하나님께서 어디에 오셨습니까?
जसे की जग अशा परिस्थितीत आहे जिथे सर्व ठिकाणी निधन पसरलेले आहे. म्हणून परमेश्वराने काय केले?
이 땅에 육체의 정말 친히 오셔서 친히 인도하시고
परमेश्वर या पृथ्वीवर शरीरात आले आणि त्यांनी स्वतः आपल्या संतानाचे नेतृत्व केले. त्यांना वारंवार आठवण करून दिली की त्यांनी ही मूल्यवान शिकवण विसरू नये.
우리 자녀들에게 귀한 가르침의 교훈을 잊지 않도록끔 반복해 주시고 깨우쳐 주시고 이 믿음 안에 거하라.
या विश्वासात टिकून राहा. शारीरिक युद्ध भयानक आणि क्रूर आहे, पण आत्मिक युद्ध यापेक्षाही वाईट आहे.
육적인 어떤 전쟁도 무섭고 참혹하지만 영적인 것은 더 처절하다.
त्याचे परिणाम सर्वकालिक असतील.
세상이라는 이 용어가 붙을 수밖에 없는 시간 속에 아픔과 괴로움과 고통을 겪게 될 것이니까, 그래서 우리 자녀들을 그 가운데서 건지시기 위해서 어머니께서는 육체의 옷을 입으시고 이 땅에 오셔서 사적인 노력을 지금 기울이고 계시는 것입니다.
ते सर्व काळासाठी वेदना आणि पीडेचा अनुभव करतील. हेच कारण आहे की पिता आणि माता शरीरात या पृथ्वीवर आले आणि आपल्या संतानांना या परिणामापासून वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले.
그래서 요한계시록 13장에도 죽임을 당한 어린 양의 생명책에 자기 새 이름 녹명되지 못한 이 땅에 사는 다
प्रकटीकरण अध्याय 13 मध्ये असे लिहिले आहे, ज्या कोणाची नावे जगाच्या स्थापनेपासून वधलेल्या कोकऱ्याजवळ जीवनाच्या पुस्तकात लिहिलेली नाहीत असे पृथ्वीवर राहणारे सर्वजण त्या श्वापदाला नमन करतील.
하면
ते कोणाच्या बाजूने आहेत? ते श्वापदाच्या बाजूने उभे आहेत.
짐승의 편에 오직 어린 양의 생명책에 녹명된 외에는 누가 다 있기 때문에 이 점을
ज्यांची नावे कोकऱ्याच्या जीवनाच्या पुस्तकात लिहिली आहेत त्यांच्याशिवाय सर्वजण श्वापदाच्या बाजूने आहेत. म्हणून परमेश्वराने प्रेषित योहानाच्या माध्यमातून आपल्याला हे सांगितले.
우리에게 일깨워 주시고 알게 하고 계십니다. 그렇지만 어디를 가든지 하나님의 백성들과 마귀의 백성은 표시가 납니다.
मात्र फरक हा नेहमीच स्पष्ट असतो.
마귀와 세상이 에서는 율법적인 하나님의 지키지 않는 것으로 특성을 드러내고, 하나님의 백성들은 항상 어디서 하나님의 율례와 규례와 법도를 존중하며 그
परमेश्वराच्या नियमांचे पालन न करण्याद्वारे सैतान नेहमी आपल्या चरित्राला प्रकट करतो. दुसरीकडे परमेश्वराचे लोक नेहमी परमेश्वराच्या नियमांचा आदर करतात. त्यांच्या शिकवणींच्या माध्यमातून त्यांचा स्वर्गाच्या नागरिकांच्या रूपात पुनर्जन्म होतो आणि त्यांचे वागणे बदलून जाते.
하나님의 거듭나게 되고 변화되고 이런 이제 그 역할을 하게 된다는 것이 성경의 가르침 아니겠습니까?
ही बायबलची शिकवण नाही का? या आपण अध्याय 12 वचन 9 वर जाऊया.
12장 9절로 보겠습니다. 계시록 13장에 용이 자기의 능력과 권세를 다 주더라고 했는데 그 용이 누구인지에 대해서 간단히 한번 살펴봅시다.
प्रकटीकरण अध्याय 13 मध्ये असे लिहिले आहे की श्वापदाला अजगराने आपली शक्ती दिली. या पाहू की हा अजगर कोण आहे.
9절입니다.
वचन 9, मग तो मोठा अजगर खाली टाकण्यात आला.
큰 용이 내어 쫓기니
म्हणजे सर्व जगाला सैतान सर्व जगाचे नेतृत्व कसे करतो?
예뱀이라는 것은 에덴 산에서 하와를 꾀던 뱀입니다.
तो ठकविणारा.
예뱀 곧 마귀라고도 하고 사단이라고도 하고 온 천하를 어떻게 한다고요?
स्पष्टपणे म्हटले तर ठकवणे म्हणजे फसवणे आहे. सैतान संपूर्ण जगाला फसवत आहे. तो सर्व जगाला ठकवणारा जो दियाबल व सैतान म्हटलेला आहे तो जुनाट साप.
꿴는 자라고 꿴다는 표현은 정확히 속이는 자라는 것입니다.
जुनाट साप तो साप आहे ज्याने एदन बागेमध्ये हवेला फसवले, खाली पृथ्वीवर टाकण्यात आला व त्याच्याबरोबर त्याच्या दूतांना टाकण्यात आले.
온 세상을 속이고 있습니다. 온 천하를 꿰는 자 땅으로 내어 쫓기고 그의 사자들도 저와 함께 내어 이라고 했습니다. 결국 이들은 하늘에서 하나님을 대적했던 그 모든 일들이 이 지상에서도 그대로 지금 나타내는 그 중에 두 가지가 바로
शेवटी ते या पृथ्वीवर तेच कार्य करतील जे त्यांनी स्वर्गामध्ये परमेश्वराविरुद्ध केले होते. आणि त्यांचे वैशिष्ट्य हे आहे की ते कधीच परमेश्वराच्या नियमांचे पालन करत नाहीत.
하나님의 율례와 규례와 법도를 절대 듣지 않습니다.
ते परमेश्वराच्या आज्ञेचे पालन करत नाहीत.
하나님의 명령을 듣지 않습니다. 놀라운
हे थक्क करणारे आहे. ते आपल्या ओठांनी म्हणतात की ते परमेश्वराची उपासना करतात, पण ते कधीच परमेश्वराच्या आज्ञेचे पालन करत नाहीत.
입과 입술로는 하나님을 섬긴다고 하는데 절대 하나님의 명령을 듣지 않습니다. 이게 특징이 있습니다.
हे त्यांचे वैशिष्ट्य आहे.
그래서 안식일을 지키라 하면 일요일을 지키고, 유월절 지키라 하면 크리스마스 지키고, 하나님은 우상에 세우지 말라고 하면 세워버리고,
म्हणून जेव्हा परमेश्वर म्हणतात शब्बाथ दिवस पाळा, तेव्हा ते रविवारची उपासना करतात. जेव्हा परमेश्वर म्हणतात वल्हांडण सण पाळा, तेव्हा ते ख्रिसमस पाळतात. आणि जेव्हा परमेश्वर म्हणतात वधस्तंभ उभारू नका, कारण की ती मूर्ती आहे, तेव्हा ते त्याला उभारतात.
이런 일들을 누가 하느냐? 땅으로 내어쫓겼던 저들이 바로 그런 일들을 하고 있습니다.
या गोष्टी कोण करत आहे? हे ते आहेत ज्यांना पृथ्वीवर टाकण्यात आले होते.
여러분, 마태복음 7장에서 예수님께서 가슴을 치면서 하셨습니다.
सर्व लोकांनो, मत्तय अध्याय 7 मध्ये येशूने आपली निराशा व्यक्त केली.
그들이 실패한 노략질하는 뭐라고요?
त्यांची खरी ओळख काय आहे?
예, 마태복음 7장입니다.
या आपण मत्तय अध्याय 7 वर एक दृष्टी टाकूया.
마태복음 7장 13절의 말씀 보시면
मत्तय अध्याय 7 वचन 13. अरुंद दरवाजाने आत जा, कारण नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद व मार्ग पसरट आहे आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत.
좁은 문으로 들어가라. 멸망으로 인도하는 문은 그 길이 그리로 들어가는 자가 생명으로 인도하는 문은 좁고 길이 협착하고 찾는 이가 적음이라.
परंतु जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद व मार्ग संकुचित आहे आणि ज्यांना तो सापडतो ते थोडके आहेत.
거짓 선지자들을 어떻게 하라고요?
आपण कोणाविषयी जपून राहिले पाहिजे? खोट्या संदेष्टाविषयी जपून राहा.
조심하라 했습니다. 거짓 선지자들을 조심하라.
त्यांनी आपल्याला त्यांच्यापासून सावध राहण्यास सांगितले.
양의 옷을 입고 너희에게 나오나 속에는 뭐라고요?
खोट्या संदेष्टाविषयी जपून राहा. ते मेंढरांच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतरी ते कोण आहेत?
노략질하는 입이라 했습니다.
क्रूर लांडगे आहेत.
그럼 어떻게 알 수가 있는가?
मग आपण त्यांना कसे ओळखू शकतो?
양의 옷을 입고 있으니까 다 양인 줄 알았는데 예수님께서 그 뒤에 답을 주고 계십니다.
जसे की ते मेंढरांच्या वेशात येतात म्हणून आपल्याला वाटते की ते मेंढरे आहेत. म्हणून येशूने आपल्याला याचे उत्तर शिकवले.
16절입니다.
या आपण वचन 16 पाहूया.
그의 열매로 그들을 알지니 가시나무에서 포도를 또는 엉겅퀴에서 무화과를 따려니까 이와 같이 좋은 나무마다 아름다운 열매를 맺고 못된 나무가 나쁜 열매를 맺나니 좋은 나무가 나쁜 열매를 맺을 수 없고 못된 나무가 아름다운 열매를 맺을 수 없느니라.
त्यांच्या फळावरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडावरून द्राक्षे किंवा रिंगणीच्या झाडावरून अंजीर काढतात काय? त्याचप्रमाणे प्रत्येक चांगल्या झाडाला चांगले फळ येते आणि वाईट झाडाला वाईट फळ येते. चांगल्या झाडाला वाईट फळ येणे शक्य नाही आणि वाईट झाडाला चांगली फळे येणे शक्य नाही. ज्या झाडाला चांगले फळ येत नाही ते प्रत्येक झाड तोडून अग्नीत टाकण्यात येते.
아름다운 열매 맺지 아니하는 나무마다 찍혀 불에 던짐나니 이러므로 그의 열매로 그들을 어떻게 해요?
यास्तव तुम्ही त्यांच्या फळावरून त्यांना ओळखाल.
예, 열매를 보면 알 수 있다.
आपण त्यांना त्यांच्या फळावरून ओळखू शकतो.
그 열매를 보면 누구에게 능력과 가르침을 받은 것이 금방 파악이 합니까?
फळाला पाहून हे स्पष्ट होते की ते कोणाच्या शिकवणीचे पालन करत आहेत.
일요일 지킨다.
जर कोणी रविवारची उपासना करत आहे तर तो कोणाच्या शिकवणीचे पालन करत आहे?
누구의 가르침입니까? 성경의 말씀을 통해 보면 사단 마귀의 가르침을 지금 수 있다고 했습니다.
बायबलनुसार तो सैतानाच्या शिकवणीचे पालन करत आहे.
크리스마스 태양신 숭배하는 사람들이 하나님은 하나님께서 밝혀주고 계시죠.
ख्रिसमसबद्दल काय? असे लोक सूर्यदेवाची उपासना करत आहेत हे परमेश्वर प्रकट करत नाहीत का? त्यांच्या फळावरून आपण हे ओळखू शकतो की ते खरे संदेष्टे आहेत की खोटे संदेष्टे.
열매를 보면 그들이 참 선지자인지 거짓 선지자인지 금방 구분이 될 수 있는데 너희 열매를 보면 사과나무구나 밤나무구나 쉽게 구분하면서 어떻게 열매를 보고서도 그들의 존재를 이해하지 못하느냐
त्यांचा अर्थ होता, जेव्हा तुम्ही फळ पाहाल तेव्हा तुम्ही ओळखाल की ते सफरचंदाचे झाड आहे की शाबलुताचे. त्यांचे फळ पाहूनही तुम्ही त्यांची ओळख का करू शकत नाहीत? त्यांना आपल्याबद्दल फार दुःख वाटले.
안타까워하셨다. 그래서 사단은 사단의 목적에 의해서 가라지, 하나님은 하나님의 목적에 의해서 아름다운 알곡들을 심었습니다.
सैतानाने त्याच्या उद्देशाप्रमाणे निधन पेरले आणि परमेश्वराने त्यांच्या उद्देशाप्रमाणे सुंदर गेहू पेरले.
오늘날 이 세상 가운데 수많은 가라지, 그 가운데서 알곡들이 공존하고 있습니다.
आज शेतातील असंख्य निधनामध्ये गहू अस्तित्वात आहे.
이 알곡된 우리 시온의 이것도 찾아내는 열매로 그들을 전부 구분할 수 있다라고 하셨는데 가장 쉬운 어떤 방법은 우리 21절로 말씀 한번 옮겨보겠습니다.
जे गेहू आहेत त्या सियोनच्या संतानांना लवकर शोधण्यासाठी परमेश्वर म्हणतात, त्यांच्या फळावरून तुम्ही त्यांना ओळखाल. या आपण वचन 21 वर जाऊन त्यांचे उत्तर शोधूया.
나더러 주여 주여 하는 자마다 천국에 다 들어갈 것이 아니요 다만 하늘에 계신 내 아버지의 뜻대로 행하는 자들이라 들어가리라.
मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल.
자, 안식일은 하나님께서 정하신 하나님의 뜻 아니겠습니까?
शब्बाथ दिवस परमेश्वराची इच्छा नाही का?
일요일은 누구의 뜻입니까?
रविवारची उपासना कोणाची इच्छा आहे?
일요일 예배는 하나님의 뜻입니까?
रविवारची उपासना ही परमेश्वराची इच्छा नाही.
누구의 뜻이겠습니까?
मग ही कोणाची इच्छा आहे?
계시록 13장의 말씀과 같이 자기의 능력으로
जसे प्रकटीकरण अध्याय 13 लिहिलेले आहे, श्वापदाला अजगराने आपली शक्ती दिली, सर्व पृथ्वी त्या श्वापदामागून गेली.
그 짐승에게 주고 세상은 다 짐승의 가르침을 따르고 있더라. 여러분, 우리는 이런 가운데서 받아들이면 두려움,
सर्व लोकांनो, आपण फार मोकळ्या विचारांचे आहोत असे बोलून आपण सर्व काही स्वीकार नाही केले पाहिजे.
마음이 아주 너그러운 사람처럼 받아들여서는 안 돼요.
रविवार किंवा शनिवार असला तरी याने काय फरक पडतो? ही शैतानाची एक मोठी फसवणूक आहे.
굉장한 어떤 사단의 속임입니다. 그렇게 하는 사람이 굉장히 자비로움이 있고 사랑이 풍성한 사람처럼 그렇게 사단은 속이고 있습니다.
सैतान लोकांना फसवत आहे की असे करून ते खूप सहनशील आणि प्रेमाने भरलेले आहेत. आपण फक्त परमेश्वराच्या शिकवणींचे पालन केले पाहिजे.
하나님의 가르침을 따라야만 됩니다. 예, 거짓 선지자, 양보선은 우리 영혼을 노략질하는 그런 수많은 어떤 연설들을 있습니다만 결국 그 가라지의 유혹에 빠지지 않도록 우리가 되어야 되지 않겠습니까?
खोटेपणा आता आपल्या आत्म्यांना लुटण्यासाठी मेंढरांचा वेश पांघरून अनेक भ्रामक तर्काचा वापर करतो. मात्र आपण निधनाच्या फसवणुकीत नाही पडले पाहिजे, हो ना?
자, 우리 22절에 보겠습니다.
या आपण वचन 22 वर जाऊया. त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील, प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालवली व तुझ्या नावाने पुष्कळ महाकृत्य केले नाहीत काय?
그날에 많은 사람이 나더러 이르기를 주여 주여 우리가 주의 이름으로 선지자도 주의 이름으로 귀신을 쫓아내며 주의 이름으로 많은 권능을 행치 아니하였나이까 하리니 그때에 내가 저희에게 밝히 말하되 내가 너희를 도무지 알지 못하니 불법을 행하는 자들아 내게서 떠나가라 하리라.
तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा.
주의 이름으로 귀신 쫓아내고 주의 이름으로 이적과 권능도 행하고 주의 이름으로 선지자도
त्यांनी म्हटले, प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालवली व तुझ्या नावाने पुष्कळ महाकृत्ये केली नाहीत काय?
이런 사람을 모른다라고 예수님께서 왜
येशूने अशा लोकांना नाकारले आणि ते त्यांना ओळखत नाहीत असे बोलून त्यांच्यापासून दूर का गेले?
이 권능을 왜 쓰셨는데 남겨놓으셨을까요? 예수님이 사랑이 없어서 그런 많은 사람들을
त्या लोकांना मिठी मारण्यात आणि क्षमा करण्यात त्यांच्याकडे प्रेमाची कमतरता होती म्हणून असे होते का?
용서를 못해서 그렇게 여긴 사단의 아주 악한 노림이 있습니다.
येथे शैतानाची एक अतिशय वाईट योजना आहे.
여러분, 영적인 부분에서만큼은 이 부분이 분명해야 됩니다.
सर्व लोकांनो, आत्मिक बाबतीत आपल्याकडे या मुद्द्याबद्दल स्पष्टपणा असला पाहिजे.
참과 거짓이 분명해야 되고 해야 할 일과 해서는 안 될 일이 분명해야 되고 옳은 일과 거짓된 일들에 대한 그 분별이 분명해야 될 줄 믿습니다.
आपण सत्य आणि असत्य काय केले पाहिजे आणि काय नाही, आणि योग्य आणि अयोग्य यातील फरक केला पाहिजे.
예수님께서도 분명히 말씀하시고 불법을 행하는 자들은 어떻게 하라고 했습니까?
येशूने काय म्हटले? त्यांनी म्हटले, मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा.
물러가라고 했습니다.
त्यांचा अर्थ होता, मी तुमच्याबरोबर राहू शकत नाही.
나는 너희와 함께 불법은 누가 심어놓은 겁니까?
अनाचाराचे बी कोणी पेरले?
마태복음 13장에
मत्तय अध्याय 13 नुसार शैतानाच्या सर्व योजना त्याच्यामध्ये आहेत.
사단의 어떤 정신과 모략이 그 속에 전부 내재되어 있기 때문에 이래서 내가 너희에게 가르치지 않는 이런 것들은 하늘나라에 돌아올 수 있는 그 모든 길을 막는 어떤 역사만 만들어낼 뿐이라고 했습니다.
या कारणास्तव परमेश्वराने आपल्याला सांगितले की त्यांनी आपल्याला जे काही शिकवले नाही ते स्वर्गाच्या राज्याच्या मार्गातील एक अडखळण आहे. काही लोक म्हणतात, शनिवार असो की रविवार, याने काय फरक पडतो?
토요일이면 어떻고 일요일이면 어때? 하루 정도 날짜가 이런 사람들은 그런 얘기를 큰일 날 일이죠.
फक्त एका दिवसाचाच फरक आहे. ही एक मोठी समस्या असणार आहे. हाच सैतानाचा उद्देश आहे.
사단의 어떤 일입니다.
सैतान अशा कल्पना निर्माण करतो की ख्रिसमस असो की वल्हांडण, याने काय फरक पडतो?
어떻고 유월절이면 어때? 뭐 아무 간에나 하나님만 경배하고 기념하면 되지.
जोपर्यंत आपण परमेश्वराची उपासना करत आहोत तोपर्यंत हे ठीक आहे.
하나님께서 다 뜻이 계시고 세워놓으신 유월절을 사단은 거기를 더
परमेश्वराने एका विशिष्ट उद्देशाने वल्हांडणाची स्थापना केली असूनही सैतानाने सूर्यदेवाच्या जन्मदिवसाला येशूच्या जन्मदिवसामध्ये बदलून टाकले, ज्यामुळे हा एका मोठ्या सणाप्रमाणे वाटू लागला.
태양신의 어떤 탄생의 예수님 탄생일이라는 이름만 바꿨을 뿐이지 그 속의 내막은 알고 보면 태양신을 유혹하는 가득가득 채워놨더라는 것입니다.
पण वास्तविकरित्या यामागे काय आहे? हे सूर्यदेवाची उपासना करण्याचे कार्य आहे.
예, 그렇게 한 그들의 결과를 계시록 20장 7절의 말씀 보겠습니다.
या आपण प्रकटीकरण अध्याय 20 वचन 7 वर जाऊन त्यांचा परिणाम पाहूया.
20장 7절의 말씀 보시면 천년이 참에 사단이 감옥에서 놓여 나와서 땅의 사방의 백성을 곡과 마곡을 미혹하고 모아서 싸움을 일으키니 그 수가 바다의 모래와 저희가 지면에 널리 퍼져 성도들의 진과 사랑하는 성을 찔러 하늘에서 불이 내려 저희를 쏘리라.
अध्याय 20 वचन 7, ते 1000 वर्ष संपल्यावर शैतानाला कैदेतून बंधमुक्त करण्यात येईल आणि तो पृथ्वीच्या चार कोपऱ्यातील गोग व मागोग या राष्ट्रांना ठकवण्यास व त्यांना लढण्यासाठी एकत्र करण्यास बाहेर येईल. त्याची संख्या समुद्राच्या वाळू इतकी आहे. त्यांनी पृथ्वीच्या विस्तारावर फिरून पवित्र जनांची छावणी व प्रिय नगर वेढले. तेव्हा देवापासून स्वर्गातून अग्नी उतरला आणि त्याने त्यांना खाऊन टाकले.
또 저희를 미혹케 하는 마귀가 불과 유황못에 던짐을 거기는 그 짐승과 거짓 선지자도 있어 세세토록 밤낮 괴로움을 받으리라고 했습니다.
त्यांना ठकवणाऱ्या शैतानाला अग्नीच्या व गंधकाच्या सरोवरात टाकण्यात आले. त्यात ते श्वापद व खोटा संदेष्टा आहे. तेथे त्यांना रात्रदिवस युगानुयुग पीडा भोगावी लागेल.
결국 그들이 갈 곳은 바로 이 영원한 지옥이었습니다.
त्यांचे गंतव्यस्थान नरक आहे.
이곳으로 인류를 미혹하기 위해서 고통과 괴로움과 고통과 근심과 울분과 이런 모든 것이 관철되어서 어떤 세계로 몰아가는 현세적인 어떤 달콤함으로 유혹을 합니다.
मनुष्य जातीला या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी ते लोकांना ऐहिक सुखाने भुलवतात आणि त्यांना दुःख, वेदना आणि कटुतेने भरलेल्या जगाकडे घेऊन जातात.
우리는 큰 일이 하나님의 규례와 법도를 어떻게 해야 되겠습니까?
त्यामुळे काहीही झाले तरी आपण परमेश्वराच्या नियमांचे काय केले पाहिजे? आपण त्यांचे पूर्णपणे पालन केले पाहिजे.
절대 준행하고 절대 지켜야 되겠습니다. 예.
या आपण मत्तयचे पुस्तक अध्याय 15 वचन 13 वर एक दृष्टी टाकूया.
마태복음 15장 13절의 말씀 보겠습니다.
마태복음 15장 13절의 말씀 보시면 예수께서 대답하여 가라사대 심은 것마다 내 천부께서, 즉 하늘 아버지께서 심지 않은 것은 어떻게 한다고요?
मत्तय अध्याय 15 वचन 13. त्याने उत्तर दिले, माझ्या स्वर्गातील पित्याने लावले नाही असे प्रत्येक रोप त्यांचे काय होईल?
다 했습니다.
ते उपटले जाईल.
결단코 올바른 알곡으로 성장할 수 없을 것이다.
ते कधीच गहू बनू शकणार नाही.
내 천부께서 심지 않은 것은 뽑힐 것이니 그냥 저리는 소경이 되어 소경을 인도하는 만일 소경이 소경을 인도하면 둘 다 구덩이에 빠지리라 하시더라 하고 했습니다.
माझ्या स्वर्गातील पित्याने लावले नाही असे प्रत्येक रोप उपटले जाईल. त्यांना असू द्या, ते आंधळ्यांचे आंधळे वाटाडे आहेत आणि आंधळा आंधळ्याला नेऊ लागला तर दोघेही खाचेत पडतील.
여러분, 하나님께서 심지 않은, 하나님께로부터 오지 않는 것은 순간적인 어떤 화려함이나 대단함은 있을지 몰라도 영원성은 지닐 수가 없습니다.
सर्व लोकांनो, ज्या गोष्टी परमेश्वराकडून येत नाहीत त्यांच्याकडे क्षणिक वैभव असू शकते, पण त्या सर्व काळासाठी असू शकत नाहीत.
모든 것이 하나님께로부터 와야
सर्व काही परमेश्वराकडून आले पाहिजे. परुषी शास्त्राध्यापक गमलियल याने देखील प्रेषितांचे कृत्य पुस्तकात असे शब्द म्हटले नव्हते का?
교법사 가말리엘 사도행전에 그런 말씀을 했지 않았습니까? 이 사상과 이 소행이 하나님의 것이라 절대 무너지지 않습니다.
हा बेत किंवा हे कार्य परमेश्वराचे असल्यास तुम्हाला ते नष्ट करता यायचे नाही, मात्र हा बेत किंवा हे कार्य मनुष्याचे असल्यास नष्ट होईल.
그러나 사람에 의해서 사람의 이런 것으로 세워진 것은 반드시 그건 무너지고 만다 말이에요. 여러분, 우리는 영원을
सर्व लोकांनो, आपण सर्व काळची लालसा करतो.
사모하고 영원한 어떤 세계에서
आपण स्वर्गाच्या राज्यामध्ये सर्वकालिक जीवन आणि आनंदाचा उपभोग घेण्यासाठी परमेश्वराने शिकवलेल्या मार्गावर चालत नाहीत का?
누리기 위해서 하나님께서 이 길을 지금 걷고 있지 않습니까? 예, 그렇다면 원수가 하는 일들이 무엇인가를 올바르게 알고 그 길에 우리가 매여서 절대 안 되겠습니다.
म्हणून शत्रूने काय केले आहे हे आपण योग्यरित्या समजून घेतले पाहिजे आणि आपण कधीच त्याच्या बहकाव्यात नाही आले पाहिजे.
세상 사람들은 가치 없는 것으로 여길지 몰라도 우리에게 있어서 안식일이 최고 가치 있는 예배요, 유월절이 최고의 어떤 가치가 있는 절기요, 또 우리 인생의 삶에 있어서 죽어가는 영혼들을 한 영혼 한 영혼 살려내는 그러한 일이 얼마나 또 가치 있는 일인가를 말이에요.
जगातील लोक त्यांना निरुपयोगी समजू शकतात, मात्र शब्बाथ दिवस हा आपल्यासाठी सर्वात मौल्यवान दिवस आहे. वल्हांडण सर्वात मौल्यवान सण आहे आणि मरत असलेल्या आत्म्यांना वाचवण्याचे कार्य आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे.
이스라엘 팔레스타인 전쟁에서 쓰러져 사람들을 살려내고 치료해주고 그런 일이 지금 세상 사람들에게 대단한 사람이라고 얼마나 크게 칭송을 받습니까?
इस्रायल पॅलेस्टिनी संघर्षामध्ये जे लोक घायाळ लोकांना वाचवतात, त्यांच्यावर उपचार करतात आणि त्यांना सोडवतात, त्यांची जगाने खूप प्रशंसा केली आहे, हो ना? आत्मिक दृष्टिकोनातून जेव्हा आपण प्रचाराच्या माध्यमातून प्रत्येक आत्म्याला वाचवितो, तेव्हा स्वर्गातील देवदूतही आपल्याला त्याच प्रकारे पाहतात.
영적으로 우리가 전도해서 한 영혼 한 영혼 살려내면 하늘의 천사들이 보면 입장에서 우리를 바라보는
ते खरोखर अद्भुत आहेत.
정말 참 대단한, 그러니 하늘의 별과 같이 영원토록 빛날 하겠다는 이런 영광을 약속을 하는
हेच कारण नाही का की परमेश्वर आपल्याला स्वर्गातील ताऱ्याप्रमाणे सर्व काळासाठी प्रकाशण्याच्या गौरवाचे अभिवचन देतात?
예, 오늘 원수가 한 일들이 무엇인지 그 내용을 이해를 하고 양의 옷을 입고 우리에게 나오고
आज आपण हे समजून घेतले पाहिजे की शत्रूने काय केले आहे. हे ओळखले पाहिजे की जरी ते मेंढरांच्या वेशात आपल्याकडे आले तरी देखील ते आतमध्ये फाडून खाणारे लांडगे आहेत, जे अनाचार करतात.
노략질하는 그 불법을 행하는 자들 속에는 있다는.
사실을 분명히 아셔서 항상
नेहमी नवीन कराराच्या शिकवणीवर भरोसा ठेवून, ज्या पिता आणि मातांनी दिल्या आहेत, ज्यामध्ये शब्बाथ दिवस, वल्हांडण, 3 वेळातील 7 सण, नवीन नांव आणि नवीन यरुशलेमचे नाव समाविष्ट आहे.
새 언약의 진리의 가르침을 안식일 또 세계 절기와 새 이름과 새 예루살렘 의지해서 영원한 천국까지 아무도 낙오되지 사단의 미혹에 빠지지 말고 영원한 천국 본향길로 무사히 돌아갈 수 있는 여러분과 제가 꼭 되도록 합시다.
या आपण मागे पडू नये किंवा सैतानाच्या फसवणुकीत पडू नये. या आपण सर्व सुरक्षितपणे आपल्या स्वर्गीय घरी परत जाऊया.
그런 일을 우리가 서로서로 도와줘야 됩니다.
या बाबतीत आपण एकमेकांना मदत केली पाहिजे.
예. 그럼 옆에 있는 친구가 이상한 사람들에게 미혹을 당하고 있고 그러다가 미혹해서 끌려가는 것을 여러분 친구야 정신 차려, 너 끌지 못하지 않느냐?
जर तुम्ही पाहता की तुमच्या मित्राला वाईट हेतूने फसवले जात आहे, तर तुम्ही म्हटले पाहिजे, मित्रा जागा हो, तुम्ही सावध नाही राहिले पाहिजे का? व्हिडिओ गेम कितीही आकर्षक असला तरी ती व्यक्ती अनोळखी नाही का?
아무리 오락 게임이 좋더라도 너 모르는 사람이지 않느냐 말이야. 이렇게 해서 끌어내 줄 수 있는 올바른 정신을 갖게 하는 그런 우리가 돼야 안 되겠습니까?
अशा प्रकारे आपण त्यांचे मार्गदर्शन नाही केले पाहिजे आणि त्यांच्यामध्ये योग्य मानसिकता निर्माण नाही केली पाहिजे का?
그 일을 영적으로 본다면
आत्मिक दृष्टिकोनातून हाच प्रचार आहे.
온 세상이 이상에게 정신을 따르더라.
असे लिहिले आहे, सर्व पृथ्वी आश्चर्य करत त्या श्वापदामागून गेली.
죽음의 길로 지금 다 따라가고 있는
जसे की ते सर्व मृत्यूच्या मार्गावर चालत आहेत, म्हणून आपण त्यांना वाचवले पाहिजे.
이 사람들 하늘나라에 가면 천사 세계에서는
अशा लोकांना देवदूतांच्या जगामध्ये नायक समजले जाईल,
많은 영혼들을 살려내고 죽을 수밖에 없었던 많은 영혼들을 하나님 편으로 돌아오게 했고 그 거짓에서 참으로 또 불의한 것에서 의로운 것으로
ज्यांनी पुष्कळ आत्म्यांना वाचवले, पुष्कळांना परमेश्वराच्या बाजूने परत आणले आणि असत्यापासून सत्याकडे, अनितीपासून नीतिमत्वाकडे त्यांचे मार्गदर्शन केले.
안내를 했기 때문에 하나님께서 그들의 그 모든 행위에 의해서 영광을 세세토록 빛나게 하겠다고 다니엘 선지자의 예언을 그 글을
या कारणास्तव परमेश्वराने दानियेलच्या भविष्यवाणीमध्ये असे बोलून एक अभिवचन दिले की ते त्यांच्या सर्व कार्यामुळे त्यांच्या गौरवाला सर्व काळासाठी चमकवतील. त्यांनी हे अभिवचन दिले नाही का?
담아놓지 않았습니까?
आज या वेळेच्या माध्यमातून या आपण लक्ष देऊन पाहूया की शत्रूने काय केले आहे.
오늘 이 시간을 통해서 원수가 한 일들이 무엇인지 잘 살펴보시고 한 사람도 낙오되지 않고 돌아갈 수 있는 천국 본향길이 꼭 되기를 부탁드리면서 말씀 마치도록 하겠습니다.
म्हणजे एकी मागे न राहता आपण सर्व आपल्या स्वर्गीय स्वदेशी परत जाऊ शकू. याचद्वारे मी उपदेशाला समाप्त करू इच्छितो. तुमचे खूप खूप आभार.
감사합니다.